नमस्कार मंडळी, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि सकारात्मकतेचा सण. पण या उत्सवाची सुरुवात जी खास पारंपरिक दिवशी होते ती म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी पहाटे उठून उठणे लावणे, अभंग स्नान करणे आणि एक विशेष रीत म्हणून कारीट नावाचं कडवट फळ पायाने फोडणे ही परंपरा आजही महाराष्ट्रात अनेक घरांमध्ये श्रद्धेने पाळली जाते. मात्र अनेकांना यामागील धार्मिक आणि आध्यात्मिक कारणांची माहिती नसते. पुराण कथांनुसार नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर या क्रूर आणि अत्याचारी राक्षसाचा वध केला होता. नरकासुराने हजारो स्त्रियांना बंदिवासात ठेवले होते आणि संपूर्ण सृष्टीवर त्याचे अत्याचार सुरू होते. देवाने श्रीकृष्णाकडे मदतीची याचना केली आणि अखेर श्रीकृष्णाने नरकासुराचा नाश करून सृष्टीला मुक्त केले. नरकासुराच्या मृत्यूपूर्वी त्याने एक शेवटची विनंती श्रीकृष्णाकडे केली. या दिवशी जे मंगल स्नान करतील त्यांना नरक यातना भोगावे लागू नये. भगवान श्रीकृष्णाने ही मागणी मान्य केली आणि तेव्हापासून अश्विन वद्य चतुर्दशी नरक चतुर्दशी म्हणून साजरी केली जाऊ लागली. या दिवशी कारीट हे लहान, कडवट आणि कडक साल असलेलं फळ डाव्या पायाच्या अंगठाने तुडवून फोडलं जातं. हे फळ नरकासुराचं प्रतीक मानलं जातं. ते पायाने फोडणं म्हणजे नरकासुरावर विजय मिळवणं, अहंकाराचा, नकारात्मकतेचा आणि दुष्टतेचा नाश करणं असं मानलं जातं. कारीट फोडणं केवळ एक धार्मिक विधी नाही, तर त्यामागे एक गहन आध्यात्मिक संदेश दडलेला आहे. जीवनातील कटुता, द्वेष, राग, मत्सर यांचा त्याग करून दिवाळीच्या शुभ आणि आनंदमय वातावरणात प्रवेश करणं ही या परंपरेची खरी भावना आहे. शरीर आणि मनाची शुद्धता अभंग स्नाने होते. कारीट फोडल्यानंतर घरातील मंडळी अभंग स्नान करतात. उटणे लावून शारीरिक शुद्धता केली जाते. यानंतर घरातील सर्वांना स्त्रियांनी उटणे लावतात. कपाळावर कुंकवाचा टिळा लावून नवीन सुरुवातीची जाणीव करून देतात. गोड फळा फराळ, दीपमालिका आणि हास्य विनोदाने यानंतरचा दिवस हा साजरा केला जातो. उद्या वीस ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला अभंग स्नान केले जाते. नरक चतुर्दशीला स्नान केल्याने शरीर आणि मन, आत्मा हे दोन्ही शुद्ध होतात. यावर्षी अमावस्या तिथी ही दोन दिवस असल्यामुळे आपल्याला नरक चतुर्दशी सोमवारी म्हणजेच वीस ऑक्टोबरला साजरी करायची आहे. पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी एकोणीस ऑक्टोबरला रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस ऑक्टोबरला सोमवारी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार वीस ऑक्टोबरला सोमवारी नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जाणार आहे. नरक चतुर्दशी ही नेहमी दिवाळीच्या एक दिवस अगोदर येते, म्हणून या दिवसाला छोटी दीपावली असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी लोक अकाली मृत्यू टाळण्यासाठी यमराजाच्या नावाने एक दिवासुद्धा लावतात. या दिवशी भगवान हनुमानांची पूजा करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने नरक चतुर्दशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असते आणि म्हणून अशा विशिष्ट तिथींवर आणि विशिष्ट दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु या गोष्टी सर्वांनाच शक्य होत नाहीत. म्हणजे गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच काही जण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून स्नान करावे, तसेच अंगाला तेल उटणे लावून हे स्नान जे आहे तर ते केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्याने आपल्यामधील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी आहे, शत्रू त्रास आहे जो आपल्याला होतो, शत्रू बाधा आहे तर ती नष्ट होते. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते आणि आपल्यावर धनवर्षाव करते. यामुळे आपली संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील पूर्णपणे नष्ट होते. या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, आपल्या कामातील अडथळे दूर होतात आणि आपली कामे ही मार्गी लागू लागतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहील. हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्ती ही अभंग स्नान करत असतेच, म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर ती वस्तू घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अभंग स्नान हे फक्त नरक चतुर्दशीला वर्षातून एकदाच केले जाते. दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान केल्याने वाईट शक्तींचा आपल्यावर कोणताही परिणाम हा होत नाही. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहे, आपण जी काही वाईट कर्मे केली आहेत, जी काही वाईट पापं केली आहेत तर ती संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होतात अशी मान्यता आहे. जर आपल्याला एखादी शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, शत्रूचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा सतत आपल्याला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील, पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल, निसटत असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नसेल, तर ही एक वस्तू तुम्ही अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील सर्वांनी अवश्य टाकायची आहे. कारण काही विशिष्ट तिथी या खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि नरक चतुर्दशीला हे स्नान केल्याने सर्व वाईट शक्ती, वाईट कर्म, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट संकट, अडचणी सुरू आहेत तर त्यातून आपल्याला सुटका होत असते. अभंग स्नान हे नेहमी पहाटे करण्याची प्रथा आहे. पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करायचे आहे. अभंग स्नान हे नेहमी पहाटे केले जाते. तर या दिवशीचा अभंग स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे चार वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सहा वाजून आठ मिनिटांपर्यंत. तर या वेळेमध्येच आपल्याला हे जे स्नान आहे तर ते करायचे आहे. आता घरातील प्रत्येक व्यक्तीलाच यावेळी या वेळेमध्ये स्नान करणे शक्य होईल असे नाही, तर घरातील लहान मुलांना या वेळेमध्ये अभंग स्नान करणे शक्य होतच नाही. म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने जेव्हा व्यक्ती अभंग स्नान करेल तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू या आवर्जून टाकायच्या आहेत. कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने भगवान श्रीकृष्णांची कृपा ही प्राप्त होत असते असे मानले जाते. आणि म्हणून हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. परमेश्वराचे आभार मानायचे आहेत की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या या पाण्यामध्ये पाणी काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन हिरवी वेलची टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड वास घरामध्ये राहतो आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि यासोबतच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, कारण नरक चतुर्दशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या सुद्धा असणार आहे. आणि म्हणून सोमवती अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकून स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून आपल्याला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. हे गाईचं दूध आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला मानसिक शांती मिळत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा हा कायम स्थिर राहतो. याशिवाय भगवान शंकराच्या कृपेने आपले सर्व आजार, अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य जे आहे तर ते मिळत असते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे गंगाजलची बॉटलसुद्धा अगदी वीस ते पंचवीस रुपयांना मिळते. गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग तुम्ही थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर जे आहे तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे.
स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे आहेत, कारण मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे, तर या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नयेत, म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवावे. म्हणून आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशीच केस धुवायचे आहे. तर ते धुवून घ्यायचे आणि जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत तुम्हाला जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती करायची आहे. आणि ती गोष्ट म्हणजे सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी आपण फक्त नरक चतुर्दशीलाच वर्षातून फक्त एकदाच ती गोष्ट करत असतो आणि ते म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी पायाने फोडण्याची प्रथा आहे. म्हणजे कारीट फळ जे आहे तर ते पायाने फोडण्याची प्रथा आहे. फोडल्यानंतर फळातील जो रस निघेल तर त्यातील अगदी थोडासा रस जो आहे तर तो आपल्याला आपल्या जिभेला लावायचा आहे आणि त्या फळामधील ज्या बिया असतील त्यातील दोन बिया घेऊन आपल्याला डोक्याला लावायच्या आहेत. त्यानंतर हे फळ उचलून तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी काही वस्तू या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अभंग स्नान जे आहे तर ते करायचे आहे. आणि हे कारीट फळ आहे तर ते नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला आपल्या पायाने फोडल्याने आपल्यातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. तसेच आपल्या आयुष्यातील शत्रू त्रास आहे तर तो देखील दूर होतो. त्याचबरोबर नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला यमदीपदान सुद्धा करायचं आहे. जसे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी सुद्धा यमदीपदान केले होते, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी सुद्धा संध्याकाळी यमदीपदान हे करायचे आहे. यमदीपदान करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा हा बनवून दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा हा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर घरामध्ये जे तेल तुम्ही दिव्यासाठी वापरता तर ते टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि त्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी किंवा थोडेसे काळे तीळ हे घालायचे आहेत आणि त्या दिव्याला तांदळाचं आसन देऊन हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तो घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून हा ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन हा ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला, दीपदानाला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय तुम्हाला न चुकता हे करायचे आहेत. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.